नमस्कार. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेत आपण पाहत आहोत, दुष्यंत त्याची बॅग काढतो, जी शहराकडने त्याने भरून आणलेली असते. त्या बॅगेमध्ये गौतमीने दिलेले अनेक असे गिफ्ट असतात. त्या गिफ्टला पाहत पाहत त्याला ते क्षण आठवतात, ते स्वप्न आठवतात. तिच्यासोबत घालवलेले प्रत्येक क्षण आठवून त्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि तिने केलेला विश्वासघात त्याला आठवताच त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि पुन्हा कधीही तुझ्यासारख्या मुलीचं तोंड पाहणार नाही असा निश्चय करतो. इकडे मात्र स्वाती खूप सारी स्वप्न पाहते, तेही आपल्या कृष्णासाठी. आणि कृष्णाला ती म्हणत असते, तुझ्या आयुष्यात आता खूप चांगले दिवस येत आहे, तू आनंदी राहा, अशीच हसत राहा असं म्हणू लागते. त्यावेळेला ती म्हणते, मला भैरूबाबाचं स्वप्न पूर्ण करायचे, त्याच्या विहिरीला पाणी आणायचं आहे, त्याने घेतलेलं कर्ज फेडायचं आहे, अजून खूप जबाबदाऱ्या आहे. त्याच्यात आणखी जबाबदारीची भर पडली ती म्हणजे दुष्यंतला असंच खुश ठेवायचं, त्याची काळजी घ्यायची, त्याच्याबरोबरच्या नात्याची जी दोरी आहे ती टिकून ठेवायची, ती सांभाळायची. त्यावेळेला स्वाती तिला म्हणते, तू नक्की करू शकशील, अजिबात काळजी करू नको. आणि वेळ येते ती मेहंदीनंतर हळदीची. हळदीची लगबग सुरू होते. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त असतं. त्यात कॉमेंट्री तिचा मित्र करतो. त्यावेळेला ती सांगते, इथे मॅच नाही खेळायची बाबा, हळद आहे. मग नवरीची तयारी करण्यासाठी स्वाती आत जाते. तिला छानशी साडी घालून देते. तिला एक एक दागिना घालत असताना सांगत असते, खरंच तू खूप नशीबवान आहे, किती मोठं घर आहे, किती मोठा वाडा आहे, मला खरंच खूप आवडलं तुझं घर. तुझ्या घरातल्या लखलखत्या प्रत्येक गोष्टीला पाहून डोळे दिपतात गं, इतकं उंच उंच घर, उंच उंच भिंती, त्याच्यासाठी खरंच नशीब लागतं. त्यावेळेला तिची आई काहीतरी बोलते. स्वाती तिला म्हणते, आई तू असं का विचार करते गं, तिच्या आयुष्यात चांगले क्षण येत आहे तर तिला ते जगू दे ना. त्यातच तिथे बाळजाबाई येते. बाळजाबाईला पाहून सगळेजण उठून उभे राहतात आणि बाळजाबाई का आल्या असतील म्हणून सगळेजण काळजीत असतात. त्यातली त्यात कृष्णाची आई समोर जाऊन म्हणते, खरंच तुमचं हे घर, हे सगळं वैभव डोळे दिपवणार आहे, पण काहींची लायकी नसतानाही त्याला हे सगळे भेटतं, हो की नाही, असं म्हणत टॉन्ट मारू लागते. आणि ते टॉन्ट ऐकल्यानंतर कृष्णाला वाईट वाटत असतं. ती डोळे पाणवून तिथे उभी असते. मग बाळजाबाई तिच्याकडे मोठे मोठे डोळे करत मग विषय टाळायला सांगते आणि कृष्णाला ती सांगू लागते की आम्ही तुमच्यासाठी 2-4 वस्तू आणल्या आहे. त्या वस्तू मग तिथे ठेवती. हे कसले काय वस्तू आहे म्हणून बाळजाबाईला कृष्णाची आई विचारते. एक एक दागिना असा पाहत निरखून पारखून घेत असते आणि बाळजाबाई सांगत असते की हे सगळे दागिने तुला आता घालायचे आहे, तुला सवय झाली पाहिजे ह्या दागिन्यांची. आणि कृष्णाची आई म्हणते, लग्नात काहीतरी रीतीभाती असतात तेव्हा तुला हे स्वीकारावेच लागेल. आणि बाळजाबाईला हे सगळं ऐकत असताना कृष्णा म्हणत असते की मला अजिबात मान्य नाही ह्या गोष्टी. खरं तर माझा सगळ्यात मोठा दागिना म्हणजे तुमच्या मुलाचं नाव माझ्या नावापुढे लागणार, मी त्यांची पत्नी होणार, हेच माझ्यासाठी पुष्कळ आहे. हे दागिना मला नको. पण बाळजाबाई म्हणते तुमचं कितीही मोठं मन असलं, तुमच्या कितीही काही असलं, पण ते चालणार नाही. भिकारडे प्रकार आपल्याला अजिबात आवडत नाही. आमचं नाव मोठं, गाव मोठं, त्यामुळे हे दागदागिने लख्ख रोज स्वतःच्या अंगावर घालून मिरवायची आणि मी सांगितले तर घालायची म्हणजे घालायची, मला काही तुमचं लेक्चर ऐकायचं नाही, असं म्हणून त्या बाहेर निघून जातात. आणि कृष्णा मात्र आता त्यांनी सांगितले म्हणून आता ते घालावेच लागेल, मग ती घालायला तयार होते. इकडे पारंपरिक दागिना म्हणजे आमच्या वडिलांनी आम्हाला दिलेला आढळराव पाटील, तो त्यांना त्यांच्या मुलाला द्यायचा असतं म्हणून त्याच्या रूममध्ये जातात. माझ्या वडिलांनी मला दिला, त्यांच्या वडिलांनी त्यांना दिला आणि आज तुमचं लग्न म्हणून तुम्हाला द्यायला आलो आहे. हा दागिना तुम्ही हातात घालावा, आपला परंपरेचा, आपल्या घराण्याचा तो दागिना आहे, असं म्हणत तो दुष्यंतला देव करतो. दुष्यंत म्हणतो मला परंपरेगत काहीही तुमचं नको आहे आणि हा दागिनाही नको, असं म्हणत त्यांना तो काढून देतो. आणि जयवंतराव त्यांच्याशी बोलत असताना तिथे उभा असता आणि तो जायला लागतो त्यावेळेला मग दुष्यंत म्हणतो की थांब, मला तुझ्या मनाची परिस्थिती कळत आहे. तुझं लग्न होतं ते मोडलं, त्याच्यामुळे तुझं मन काय म्हणत असेल हे मी समजू शकतो. त्यावेळेला तो म्हणतो आलोच मी. डोळे पाणावतात त्याचे, तो बाहेर जाऊ लागतो. पटकन त्याला मिठी मारत दुष्यंत त्याची समजूत काढतो, तुझ्याही आयुष्यात नक्की चांगली मुलगी येईल असं म्हणू लागतो. आणि बघता बघता हळदीची वेळ होते. सगळेजण तयारी करून आलेले असतात. नवरदेवाला मुंडावळ्या बांधल्या जातात. बाळजाबाईला फार वाईट वाटत असतं की तिच्या राजकारणासाठी तिच्या मुलाचा बळी चालला आहे. हे पाहून तिचे डोळे पाणावतात, पण आता त्या काहीच करू शकत नाही. इकडे कृष्णालाही हळद लावण्याची तयारी सुरू होते. तिलाही मुंडावळ्या बांधल्या जातात, तिला काकण घातल्या जातं आणि त्या काकणला पाहून इकडे जयवंतराव हाताला हात लावू लागतात. त्याच्या हातातलं ते काकण त्याने अजून सोडलेलं नाही आणि त्या काकणला पाहून तो कृष्णाला खुणवत असतो की माझ्या हातात तू दिलेलं काकण अजूनही आहे. आणि ते पाहून तिला आता त्याच्या मनात काहीतरी चाललं आहे ह्या गोष्टीची शंकेची पाल चुकचुकू लागते. आणि मग तो तिच्याकडे पाहत असताना जयवंतही त्या दोघांना पाहू लागतो. दुष्यंतच्या हे लक्षात येतं की यांच्यामध्ये काहीतरी चाललं आहे. मग दुष्यंतने कृष्णाला विचारण्यासाठी खुणवलेलं असतं की काय चाललं आहे. तेव्हा ती त्याला फक्त त्याच्या हाताकडे पाहायला सांगते. त्याच्या हातातलं काकण त्याने अजून सोडलेलं नाही. हे जेव्हा दुष्यंतच्या लक्षात येतं तेव्हा जे काही घडेल ते पाहायला खरंच सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग पुढे जो काही ट्विस्ट येणार आणि जयवंतचा प्लॅन कसा कृष्णा हाणून पाडणार हे आपल्याला सगळ्यांना पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं लागेल, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.